नमस्कार मंडळी, मी आहे आरती आणि तुमचं मनापासून स्वागत करते TastyBitesWithAarti या चॅनलवर. तर आज आपल्याकडे आहे एक अशी रेसिपी जी अंड्याच्या प्रेमिकांसाठी खासच आहे, झणझणीत अंडा तवा फ्राय. अंड हे प्रोटीन भरलेलं, झटपट होणारं आणि चवदार असं खाद्यपदार्थ आहे. तर येथे मी सगळ्यात अगोदर एक पातेलं घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये 4 अंडे टाकून घेत आहे. तर अंडे बुडेपर्यंत त्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. तसेच अंडे शिजवण्यासाठी मी येथे गॅस ऑन करून त्यावर हे पातेलं ठेवून 10 ते 12 मिनिटं अंडे शिजवून घेणार आहे. तर अंडे शिजेपर्यंत त्यासाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया. तर येथे मी 6 ते 7 हिरवे मिरच्या घेतलेल्या आहे, ते एकात दोन असे तुकडे करून घेणार आहे. तसेच 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, तेही मोठं मोठं असं चिरून घेणार आहे. तसेच 2 छोटे छोटे टोमॅटो घेतलेले आहे, तेही मोठे असं काप करून घेणार आहे. तर कोथिंबीर ही चिरून घेणार आहे. तसेच 6 ते 7 पाकळ्या लसूणही सोलून घेणार आहे. लसूण सोलल्यानंतर 2 छोटे छोटे असे कांदे घेतलेले आहे. दोन्हीही कांदे बारीक असं चिरून घ्यायचं आहे. तर येथे चिरून घेत आहे मी एक एक करून दोन्ही कांदे. कांदा सोडून बाकी सर्व साहित्य मिक्सरमध्ये टाकून त्याचं छान असं पेस्ट तयार करून घेऊया. हे बघा, पेस्ट तयार झालेलं आहे. तर येथे अंडेही शिजलेले आहेत. तर एक एक करून मी अंडे प्लेटात काढून घेऊन थंड करून घेणार आहे. तर अंडी थंड झालेली आहेत. तर सगळे अंडे एक एक करून मी सोलून घेत आहे. सगळे अंडे सोलून झाल्यानंतर अंडे उभ्या भागात असे एका दोन चिरून घ्यायचे आहेत. तर गॅस ऑन करून मी गॅसवर एक तवा ठेवत आहे. तवा गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेत आहे. तेल गरम झाल्यानंतर उकडलेली अंडे एक एक करून मी तेलात ठेवत आहे. तर तर यावर मी चिमूटभर मीठ आणि चिमूटभर हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेत आहे. तर अंडे दोन्ही बाजूंनी छान असं परतून घ्यायचं आहे. अंडे परतून झाल्यानंतर मी हे सर्व अंडे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. सगळे अंडे काढून घेतल्यानंतर त्याच तव्यामध्ये आणखी एक चमचा तेल टाकून त्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा टाकून घेत आहे. 2 मिनिट छान परतून घेऊन त्यामध्ये आपण वाटण केलेलं टाकून घ्यायचं आहे. हेही छान मिक्स करून 4 ते 5 मिनिट तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर हे बघा, छान असं परतून घेतलेली आहे आणि तेलही सुटलेलं आहे. तर यामध्ये आता मी चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा धनेपूड, चिमूटभर हळद, 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेऊन छान मसाला परतून घ्यायचा आहे 2 ते 3 मिनिट. मसाला परतून घेतल्यानंतर मसाला छान शिजण्यासाठी आणखी अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. मसालाही छान परतून झालेला आहे. तर यामध्ये फ्राय केलेले अंडे टाकून घ्यायचे आहेत. अंडे टाकून घेतल्यानंतर 2 ते 3 मिनिट हेही छान मिक्स करून घेऊया. सगळ्यात शेवटी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर हे बघा, तयार आहे झणझणीत अंडा तवा फ्राय. तर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच टेस्टी रेसिपीसह. तोपर्यंत खा, बनवा आणि शेअर करा.